नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
लग्नाळू लोक हल्ली प्रीवेडिंगचं भलतंच वेड त्यांच्यामध्ये निर्माण झाला. ते प्रीवेडिंग कधी आणि कुठे आणि कसं करतील याचा काही नियम नसतो. असंच एक भयानक प्रीवेडिंग एका रुग्णालयात सुरू होतं. ऑपरेशन थिएटरमध्ये प्रीवेडिंगचं फोटोशूट केलं, ज्याचे काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले आणि त्यानंतर नवा वाद उफाळून आला. संबंधित डॉक्टर दाम्पत्यावरती कारवाई करण्यात आली, परंतु हा सारा प्रकार अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक असल्याची प्रतिक्रिया लोक देत आहेत. हा प्रकार कर्नाटकमधला आहे. ऑपरेशन थिएटरमध्ये चक्क प्रीवेडिंगचं फोटोशूट केलाय. फोटोशूटमध्ये डॉक्टर एका रुग्णांचे ऑपरेशन करताना आणि त्याची जोडीदार त्यांना मदत करताना सहाय्यक म्हणून दाखवली आहे. वैद्यकीय पद्धतीच्या या थीमचं त्यांनी हे फोटोशूट केलंय. मात्र त्यांनी हेच फोटोशूट करणं त्यांना चांगलंच महागात पडलंय. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.